Jamkhed news update. निवडणूक दोन हजार पंचवीस. जामखेडमध्ये आज जणू जनसागरच उसळला आहे. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सुरू असलेल्या मतदानात प्रत्येक प्रभागात, प्रत्येक रस्त्यावर मतदारांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. शांततेत, उत्साहात आणि लोकशाहीच्या सन्मानाने जामखेडकर मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडलेत. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा, तरुणांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत आहे. यामुळे या निवडणुकीत मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढेल असा अंदाज निवडणूक यंत्रणेने व्यक्त केला आहे. जामखेडमध्ये अशी लोकशाहीची रंगत कधी नव्हती इतकी वाढलेली दिसतीये.
इलेक्शन कमिशननी अनेक वेळा जी आर बदलले आणि ते चुकीच्या पद्धतीने जी आर बदलल्यामुळे बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये निर्माण झाल्या. आणि हा विषय जेव्हा कोर्टात गेला, कोर्टाने हा विषय समजून घेतला, तेव्हा कोर्टाला दुसरा कुठलाही त्या ठिकाणी मार्ग राहिला नाही, पण एकवीस तारखेपर्यंत निकाल देण्याची तारीख त्या ठिकाणी ढकलण्यात आली. याच्यामध्ये कोण चुकलंय तर इलेक्शन कमिशन चुकलंय. डोकं न लावता भाजपचं ऐकून वेगळे वेगळे जी आर काढले आणि त्यातच गडबड झाली. आता हे झालं ते झालं, आता एकवीस तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागली. आता हे सगळे ईव्हीएम मशीन एका कुठल्या तरी खोलीमध्ये ठेवल्या जाणार, तर थोडंसं काही प्रमाणात टेन्शन जरा वाढलेलं आहे. काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि मग एकवीस तारखेला तर निकाल आपल्या बाजूने लागेल आहे आम्हाला माहितीच आहे, पण उमेदवार व आम्हा सगळ्यांना मशीन ज्या ठिकाणी ठेवलंय तिथं नक्कीच जरा डोळ्यात तेल घालून आम्हाला लक्ष ठेवावं लागणार आहे.
नाही, पण वारंवार निवडणूक आयोगाच्या चुका होत आहेत. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय की एकवीस प्रक्रिया पार पडली तर त्याच्यानंतर निवडणुका पुढे ढकलल्या.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज बोलतायत, पण इलेक्शन कमिशनला सांगून जी आर बदलताना त्यांना तिथं काय वाटलं नाही. त्यांच्या प्रचार सभा पूर्ण होत नव्हत्या म्हणून फार इलेक्शनच्या एक दिवसापूर्वीपर्यंत सभा चालू ठेवल्या. आणि हा आदेश कुणी दिला तर मंत्रालयातून इलेक्शन कमिशनला देण्यात आला. त्याच्याच बरोबर इंदापूरला जे इलेक्शन त्या ठिकाणी होतंय तिथं थोडी अडचण आली, तर तिथे असणाऱ्या भाजपच्या उमेदवाराने नाही तर नेत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला असं आम्हाला समजतंय. आणि मग एस एम एस टाकून, व्हॉट्सअप टाकून तसा तसा जी आर इलेक्शन कमिशननी एक तासामध्ये काढला. मग कुठंतरी या सर्व लोकांनी जे सत्तेत आहेत त्यांनी इलेक्शन कमिशनचा वापर केला आणि तो वापर गडबडीने केल्यामुळे, डोकं न वापरता केल्यामुळे त्याच्यामध्ये खूप मोठी गडबड झाली, जे कुठंतरी आता कोर्टाला समजली म्हणून कोर्टाने त्या बाबतीचा निकाल दिला. आज तुम्ही कितीही काय बोललात तरी आधी तुम्ही इलेक्शन कमिशनला टाकून जी आर बदलण्या बदलायला जो सांगितला त्यामुळेच ही गडबड झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.
शेवटचा प्रश्न, राहत्यामध्ये ईव्हीएम संदर्भात आक्षेप घेण्यात आला आणि आता कुठेतरी एकवीस डिसेंबरला मतमोजणी होती, ईव्हीएम बाबत काही छेडछाड होण्याची शक्यता वाटते?
म्हणजे आम्ही तरी बऱ्यापैकी काळजी तिथं घेतलेली आहे, पण जामखेड शहरामध्ये गुंड हे भाजपच्या चिन्हावर उभे राहिल्यामुळे दबाव मात्र मोठ्या प्रमाणात तिथं दिसतोय. आम्ही स्वतः लोकांत जाऊन लोकांशी बोलतोय, जिथं कुठं दबाव आहे तिथं जाऊन बोलतोय. आता दोन प्रकारचं राजकारण आहे, एक आम्ही थेट राजकारण करतो आणि दुसरं भाजप हे ईव्हीएम मशीन, गुंडांचा वापर करणं, पैशाचा वापर करणं, अशा पद्धतीचं जे काय राजकारण भाजपचं आहे, आता ह्याला लोक किती स्वीकारतात हे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना बघावं लागेल.
वापर केला, तुमचे कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले म्हणून तुम्हाला उमेदवार मिळेना असा आरोप होतो.
आम्ही हेच सांगतोय, भाजपने माझ्या विरोधात पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला. दोन हजार चोवीस ला माझ्या विरोधात चाळीस कोटी रुपये खर्च केले. आता मी बांधील कोणाला आहे? निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी. आता हे माझ्या बरोबर जे आहेत आणि माझ्याबरोबर दोन हजार चोवीस ला जे राहिले ते निष्ठावंत, जे निष्ठेचेच नव्हते ते गेले त्यांच्याकडे. तर ते तिकडे गेल्यामुळे माझं काय कुठं नुकसान झालं की मी निवडून आलो, तेच हरलेत त्याच्यावर. आणि राहिला प्रश्न माझी निष्ठा कोणाकडे आहे, तर सामान्य लोकांच्या बाबतीत आहे. लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या बरोबर असल्यामुळे मी निवडून आलोय. त्यामुळे एवढा मोठा पैसा आणि गुंड, ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना बघितलेलं, गुंडांचा वापर करून सुद्धा ते पडलेत स्वतः. दोन हजार एकोणीस ला पडले, रडले, आमदार झाले. चोवीस ला पडले, रडले, मग त्या ठिकाणी ते सभापती झाले. आता त्यांची अपेक्षा अशी आहे की अजून एकदा कुठेतरी पडावं, रडावं, डायरेक्ट मुख्यमंत्री व्हावं. कदाचित राज्यपालाची पण विषय आहे, पण मुख्यमंत्री बनण्याचं त्यांचं स्वप्न अर्धवट राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस नंतर, चौदा नंतर एकदा कुठे दिल्लीला ते गेले होते, त्यांच्यावर थोडीशी नाराजगी देवेंद्र फडणवीस साहेबांची झाली होती, म्हणून बरीच खाती त्यांची काढून घेतली होती. पण फक्त या मतदारसंघामध्ये मी उभा आहे, मी त्यांचा विरोधक आहे आणि मी या सरकारचा मोठ्या प्रमाणात विरोध करतोय, म्हणून कुठेतरी लॉटरी ही त्यांची त्या ठिकाणी लागली असं आपल्याला म्हणावं लागेल.
तुम्ही आरोप केला होता की त्यांच्याकडे गुंड वगैरे उमेदवार आहेत, पण ते म्हणतात की आमच्याकडे शिकलेले शेतकरी उमेदवार आहेत.
शेतकऱ्याला व्याजावर पैसे देणारे जे सगळे सावकार आहेत हे भाजपचे उमेदवार आज तिथं आहेत. त्याच्याबरोबर तीन चार तर उमेदवार असतात. एका उमेदवाराने रेल्वे लुटली, एकाने ताबा टाकलाय, त्याच्यावर बरेच कलम आहेत, हाफ मर्डरचा विषय आहे. त्याच्याचबरोबर एक उमेदवार तर असा आहे की जेव्हा फॉर्म काढून घ्यायचा दिवस होता तेव्हा त्याचा पुतणा जो गँगचा मेंबर आहे तो कोयता घेऊन दुसऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे पळत होता. आता काय झालंय, राम शिंदे सरांना कसं जिंकायचं हे कळत नाही म्हणून गुंडांचा वापर ते करून घेत आहेत. अहो, त्यांनी मटकेवाल्याला सुद्धा तिथं संधी दिली. एक तर दुर्दैवाने महिलांच्या बाबतीतला चुकीच्या पद्धतीचा व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा संधी दिलेली आहे. त्यामुळे राम शिंदे सरांना जर ही लोक स्वच्छ वाटत असतील, मग कुठंतरी त्यांनी त्यांचे डोळे चेक केले पाहिजे असं आम्हाला वाटतं.
त्यांना त्यांचं तेच म्हणणं आहे, उद्या तुम्हाला पराजय दिसतो म्हणून कुठेतरी गुंड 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 लावले.
गुंड गुंड म्हणजे लोकच म्हणतात की गुंडांना त्यांनी संधी दिली. धनुष्य बाणाने सुद्धा तसंच काहीतरी केलंय. आणि मग कुठंतरी तुम्ही गुंडांना तिथं संधी दिल्यामुळे आता लोकांनी निर्णय घेतलाय की गुंडाच्या बाजूने न जाण्यापेक्षा इथं सामान्य लोकांच्या बाजूने जावं. आम्ही निवडून सामान्य परिवारातल्या लोकांना तिथं संधी दिली आहे आणि शंभर टक्के लोक त्यांना तिथं पसंती देतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. ओके.